आज इथे पचास बी इंजिनियर सापडत नाही, तर सगळे लोक नोकरीला आहे सगळीकडे, ऑल ओव्हर वर्ल्ड मध्ये आपले मुलं आहे. पुण्यामध्ये तर हिंजेवाडीमध्ये तीस टक्का मुलं आपले इंजिनियर तिथे काम करतायत. हे काही निर्माण नाही केलं. किती एक दीड हजार घर स्वतः बंद करून निघून गेले, आईला घेऊन गेले, माबापला घेऊन गेले, मुलांना घेऊन गेले, भावाला घेऊन गेले. हे केल्यानंतर किती दुःख होत असेल आम्हाला, हृदयमध्ये काय पीड पडत असेल. जे म्हणतात फक्त बोलतात, अरे बोलायला रात्र दिवस एक केलेले, खून पसिना एक केलेला आहे. बोले आमचा मुलगा कुठे जाणार आहे, सिंगापूर कुठे कुठेतरी राहणार आहे म्हणे, तिकडे जातो तो. अरे आमचा रक्त आहे, असं आमचे लोक जात नाही. इथेच सगळी फॅक्टरी आहे त्याची, इथेच येतो तो, आणि आता जास्त येईल, इथे तुमची सेवा करेल. सेवासाठी तर आणलंय आपण. काही बोलायचं, कम से कम पंधरा फॅक्टरी टॉप क्लास चालवतो. ते काय करतात त्यांना विचारा, तुम्ही काय करता? काय बोलत नाही मी, तुम्हाला सगळ्यांना सगळी माहिती आहे, काय बोलायचं काम नाही आहे. तर हे तालुक्याला आणि हे शहराला जे आम्ही बनवलंय, रक्ताचं पाणी केलंय, ते म्हणे तिकडे राहतील. अरे आमचे लोक कुठेही राहो, आमची नजर फक्त आमची नजर पूर्ण इथे आहे. एक विचार करा, एक विचार करा तुम्ही. मुकेशभाईची मुलगी बॉम्ब अहमदाबादला राहते, त्याला शिरपूरची काय पडली, त्याच्या घर आहे सगळं, जवाई ववाई सगळे सुखी संपन्न आहे. दरवर्षी या गावाला पाच करोड रुपये दोन वर्षापासून दहा कोटी रुपये दिलेले पाणीसाठी. हृदय आमच्या इकडे आहे, आमचे मुलंही जे आहेत ते इथेच राहणार आहे. ज्यापर्यंत तुम्ही साथ देणार त्यापर्यंत आमच्या घर खानदान, आमचे मुलं, त्याचे पुत्र हे शिरपूरमध्ये राहणार आणि शिरपूरचीच सेवा करणार आहे.
आज आपण पहा, आपण एक चांगला दवाखाना बनवतोय, बाजूला मेडिकल कॉलेज काढतोय, एक आयुर्वेदिक दवाखाना काढतोय, होमिओपॅथिक दवाखाना काढतोय, आयुर्वेदिक कॉलेज काढणार आहे, डेंटल कॉलेज काढणार आहे. हे सगळं कोणासाठी आहे? अरे हे मी जर मानलो मुंबईमध्ये केलं या कुठेतरी मोठे गाव मोठ्या शहरामध्ये केलं तर त्याचं नाव जबरदस्त होणार आहे, पण लास्ट गरीब माणसाला याच्यामध्ये न्याय नाही मिळणार. आणि ते लास्ट गरीब माणसाला, सामान्य माणसाला आणि शिरपूरकरांना याचा फायदा मिळाला पाहिजे, ह्यासाठी हे सगळं करतोय. तुम्ही विचार करा, जे आपण आता हे दवाखाना बनवतोय त्याच्यामध्ये दोनशे सत्तर करोड रुपये खर्च करतोय. एक बी रुपया मी लोन घेतली नाही, कारण जर लोन घेतली तर बारा टक्के व्याजाने तीनशे करोडची वर्षाला छत्तीस करोड रुपये भरावं लागणार. पण मी विचार केले पन्नास कोटी दरवर्षी लॉस होणार, ते छत्तीस वेगळे, हे कोणासाठी आहे? एक सामान्य गरीब माणसाला न्याय देण्यासाठी आहे. आज बाजूला आपण टेक्स्टाईल पार्क बनवलंय, तिथे पन्नास हजार मुलं काम करतायत जे बारावीच्या नीचे शिकलेले. हे सगळं कोणासाठी आहे? हे सगळं शिरपूर तालुक्याच्या भविष्य आणि शिरपूर तालुक्यात काही गोष्टी मी आपल्याला सांगू शकत नाही. जे आमचे विचार आहेत ते पुढचे आहे. एक ड्रायव्हिंग स्कूल काढतोय की जे पाचवी शिकलेले, आठवी शिकलेले त्यांनी ड्रायव्हर बनावं आणि बोलतोय म्हणजे चा-, काम चालू आहे. आणि तिथे लेफ्ट हँड ड्राईव्हच्या बी मी हे बनवतोय, कारण फॉरेनमध्ये लेफ्ट हँड ड्राईव्ह आहे. जर्मन कॉन्सुलेटशी आमचं बोलणं चालू आहे आणि जर्मनी शिक्षक आणणार आहे, कारण तिथे अडीच लाख रुपये त्या ड्रायव्हरला पगार मिळतो. विचार आहे, शंभर टक्के होईल, पण त्याचा फायदा किती होईल मी आज नाही सांगू शकत, पण करायची इच्छा आहे, हे सगळं करण्याची भावना आहे आणि त्यासाठी आपण हे सगळं रात्र दिवस आपण हे करतो आहे. या लोकांच्या भाषणमध्ये तुम्ही जाऊ नका. हे भाषण केव्हा ऐका, काहीतरी त्यांनी निर्माण केलं, या शहराला मोठी काही देण दिली तर मान्य आहे, पण काही देण न देता, काही काम न करता नुसता भाषण ठोकून लोकांना भडकवायचं. किती बोलतात माझ्या विरोधात.
तुम्ही ऐकतात, मला तर आजच ऐकलं सगळं. फार फार त्यांनी पटेल पुर पटेल पुराण काढतो ना, तसं पटेल पुराण काढलेलं आहे. जसं आम्ही चोर उचक्के असो, बोले पार्टीमध्ये का गेले, तर बोले इन्कम टॅक्सची रेड पडली. तर इन्कम टॅक्सची रेड पडली तर आम्ही मजबूत आहोत, आम्ही सगळं निपटायला तयार आहोत, तुमची गरज नाही. बोले ईडी मागे लागली. ईडी जर लागली असेल, जर प्रूव्ह करून दिला तर मी आजच राजीनामा आमदारकीचा देऊन टाकेल. अरे असे खोटं बोलत नाही आणि असं खोटे बोलल्याला लोकांचे ऐकू नका. आज इलेक्शन होऊन गेलं, नंतर मी त्यांनी मला दाखवलं की ईडीची नोटीस आली होती, मग त्याच दिवशी आमदारकीचा राजीनामा देऊन टाकेल. अरे तुम्ही कोण मला दादा म्हणतात? कोणी एक तरी गावामधला एक माणसाने सांगावं की भाईने दादागिरी केली. अरे तुम्ही तर नेहमी दादागिरी करतात. त्या अंबिका नगरच्या लोकांना विचारा, आजपर्यंत पंचवीस वर्ष दादागिरी करून निवडून आलेले आहे. आम्ही असे धंदे करत नाही, उलटा दादांना संपवायला निघालेलो आहे. कोणी गावामध्ये कोणी गरीब सामान्य माणसाला मी वचन देतो, त्यांनी रात्री सांगावं की माझ्यावर कोणी अन्याय करतो तर मी तुम्हाला अन्याय होऊ देणार नाही, याच्याही मी तुम्हाला वचन देतो. एक सांगतो, शिरपूरच्या विकासासाठी आपल्याला सर्वांनी एक राहायचं आहे, कोणाच्याच बोलण्यावरून जायचं नाहीये. पस्तीस वर्षाचा इतिहास आहे, जे करून दाखवलेलं आहे ते जेव्हा करून दाखवतील आणि आम्ही नाही केलं तेव्हा तुम्ही त्यांना निवडून द्या. आता निवडून देऊ नका. जर निवडून दिलं तर आपल्या शहराच्या.